तळा तालुक्यातील मौजे बेलघर इथं विठ्ठल रखुमाई मंदिराचा वर्धापन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. सतरा मे आणि अठरा मे असे दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवात बेलघर ग्रामस्थ विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात रंगल्याचं चित्र पाहायला मिळालंय. मोहिनी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी पालखी सोहळा देखील पार पडला. आयोजित कार्यक्रमांमध्ये सकाळची काकड आरती, घटस्थापना, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, सत्यनारायण महापूजा, महिलांसाठी हळदी कुंकू, सांस्कृतिक कार्यक्रम यांचा प्रामुख्याने यामध्ये समावेश होता. हरिभक्त परायणकार वासुदेव अडखले आणि समस्त हरिपाठ मंडळ यांच्या हरिपाठ व कीर्तनाने तसेच लेझीम, ढोल आणि बाजाच्या जल्लोषात काढण्यात आलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मिरवणुकीनं बेलघर गावाला पंढरीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं चित्रही भासत होतं. यामध्ये प्रामुख्यानं महिलांचा सहभाग लक्षणीय होता. बेलघर ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ यांच्या उपस्थितीत हे सर्व कार्यक्रम नियोजन पूर्णपणे पार पडले.